आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीच्या वतीनं नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सौभाग्यवती शिवानी मिहीर सावंत माने हिचा उमेदवारी अर्ज आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे भरलेला आहे. आणि त्याचबरोबर जे 32 उमेदवार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार काँग्रेस पक्ष, इंडियन नॅशनल काँग्रेस पक्ष त्यांचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहेत. शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख प्रशांत साळुंके आहेत, युवाचे आमचे प्रसाद सावंत आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष ज्येष्ठ नेते मिलिंद कीर आहेत, त्यांचे शहर अध्यक्ष या ठिकाणी श्री निलेश भोसले आहेत. सगळेच आमचे उमेदवार आणि पदाधिकारी या ठिकाणी आहेत. महाविकास आघाडीतर्फे आम्हाला या निमित्तानं विश्वास आहे की चांगल्या पद्धतीनं जनतेचा आम्हाला सहकार्य आहे आणि त्यामुळं शिवानी मिहीर माने सावंत या ठिकाणी उद्याची भावी नगराध्यक्ष आहे असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे. आणि त्याचबरोबर 32 पैकी 32 नगरसेवक हे महाविकास आघाडीचे निवडून येतील. लोकांना परिवर्तन हवे, खड्ड्यातले रस्ते, रस्त्यातले खड्डे, पिण्याच्या पाण्याच्या योजना, स्वच्छ भारत अभियानची असलेली दुर्दशा, असे अनेक कितीतरी विषय या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे जनता त्रस्त आहे. आणि त्यामुळे आम्ही जनतेला विनंती केले की या परिवर्तन घडवून आम्हा या सगळ्यांना महाविकास आघाडीच्या सगळ्या सहकाऱ्यांना एक गुड गव्हर्नन्स, चांगल्या प्रकारचं कारकीर्द या नगर परिषदेमध्ये स्मार्ट सिटी खऱ्या अर्थानं करण्याची आम्हाला संधी द्यावी अशा प्रकारची आमची प्रार्थना आहे.
उमेदवार.
या ठिकाणी जे जागा वाटप झालेलं आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं 26 उमेदवारी अर्ज आम्ही भरलेले आहेत, 4 राष्ट्रवादी काँग्रेसचे फॉर्म भरलेले आहेत, एक बहुजन समाज पार्टीचा बसपचा उमेदवार आम्ही आमच्या महाविकास आघाडीमध्ये आहे आणि 2 काँग्रेस इंडियन नॅशनल काँग्रेसचे आहेत, काय 3 आहेत. काही ठिकाणी आज आम्ही फॉर्म भरलेले आहेत, कुठं स्क्रुटिनी झाल्यानंतर काही ठिकाणी डमी फॉर्म भरावेत म्हणून काही ठिकाणी आम्ही डमी पण फॉर्म भरलेले आहेत. परंतु महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र बसून ज्या दिवशी विड्रॉवल होईल त्या दिवशी आमचे सर्व महाविकास आघाडीचे जे झालेले उमेदवार जे ठरल्याप्रमाणे त्याप्रमाणे जागा वाटप जे झाले त्याप्रमाणेच होणार, कुठेही काही अडचण येणार नाही. त्याचबरोबर Maharashtra नवनिर्माण सेनेचे सुद्धा सहकारी आम्हाला संपर्क केलेला आहे, त्यांची सुद्धा विनंती आहे की या महाविकास आघाडीमध्ये त्यांना सुद्धा या ठिकाणी येण्याची इच्छा आहे. RATNAGIRI शहरामध्ये परिवर्तन करण्याकरता आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी Maharashtra नवनिर्माण सेना, त्याचबरोबर बहुजन समाज पार्टी, वंचित पक्ष आणि त्याचबरोबर RPI हे सुद्धा सहकारी मंडळी आमच्या सगळ्यांच्या सोबत आहेत.
बशीर मुर्तजा
महाविकास आघाडीमध्ये फूट पडले असं कळतंय. बशीर मुर्तुजा यांच्या सौभाग्यवती आहेत, त्यांनी नगराध्यक्षपदासाठी केला अशी माहिती.
उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
मला असं वाटतं की खरं बोलणं मी उचित नव्हतं, पण तुम्ही आता प्रश्नच केलाय. हीच नगर परिषद आहे. 2006 साली काय झालं याची जर आपण पत्रकार बंधूंनी आठवण काढा, त्यावेळेला 16 नगरसेवक हे तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्हाचे होते, शिवसेना भाजपचे 12 नगरसेवक होते आणि त्यावेळेला सुद्धा उमेश शेट्ये कैलासवासी हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते. पण दुर्दैवानं ज्यांनी कोणी बहिष्कार टाकला आणि त्या ठिकाणी बहुमत येऊन सुद्धा 15 वर्षापूर्वी, त्याला जवळजवळ 20 वर्ष होतील, नगराध्यक्ष झाला नाही, तर रत्नागिरीतल्या नागरिकांना हा सगळा इतिहास माहिती आहे आणि त्यामुळे त्याचा काही दुष्परिणाम होईल असं मला वाटत नाही. कधी कधी क्रिकेटमध्ये मॅच फिक्सिंग असते, तशी रत्नागिरीच्या 21 वर्षाच्या राजकारणामध्ये एक लबाड लांडगा आल्यामुळे निरनिराळ्या पक्षामध्ये फूट पाडायची आणि आपलं साधायचं, याला कदाचित ते काहीतरी कूटनीती वगैरे म्हणतात. परंतु RATNAGIRI जनता ह्या सगळ्या विषयाला कंटाळलेली आहे की दुसऱ्या पक्षाचे उमेदवार किंवा दुसऱ्या पक्षाची किंवा एका बाजूला राहायचं, गद्दारी करायची, आणि त्यामुळे जनता आता हुशार झालेली आहे आणि त्यामुळे योग्य तो जनता निर्णय घेईल.
काय सांगाल?
आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन असतो. त्यांना अभिवादन करून आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडी या तिन्ही पक्षांचा आणि जे आमचे घटक पक्ष आहेत त्यांचा मिळून आज आम्ही सगळ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे आम्ही बहुसंख्येने या नगर परिषदमध्ये पाऊल टाकू अशी मला अपेक्षा आहे. आणि रत्नागिरीकर आहेत ते माझं कुटुंबच आहे, ते मला ह्यावेळी नक्की साथ देतील आणि आमच्या सगळ्या उमेदवारांना देखील साथ देतील व बहुसंख्येने आम्ही 3 तारखेला या RATNAGIRI नगर परिषदमध्ये प्रवेश करू.
सासर आणि माहेर दोन्ही राजकीय वारसा आहेत, काय उपयोग आला या निवडणुकीत आपल्याला त्या गोष्टी?
सासर आणि माहेर दोन्ही राजकीय वारसा असला तरी कर्तृत्व मलाच सिद्ध करायचंय, त्यामुळे हे मी करूनच दाखवेन.
आजोबांचे आशीर्वाद आहेत.
काय मुद्दे राहणार आहेत या निवडणुकीमध्ये तुमचे?
ह्या निवडणुकीमध्ये आमचे मुद्दे म्हणजे आधी तर जे रखडलेले मुद्दे आहेत, रस्ते, पाणी आणि कचरा, ह्यावर तर आम्ही भर देणारच आहोत. शिवाय ज्या योजना ज्या झालेल्या नाही आहेत, ज्या अंमलबजावणी त्याच्यावर झालेली नाही, ते देखील आम्ही पूर्ण करू. आणि स्मार्ट सिटीच्या उद्देशाने आम्ही प्रत्येक शहरातल्या घटकाला यात सामावून घेऊ. त्यामध्ये महिला असतील, युवक असतील, आजी आजोबा वयोवृद्ध असतील, त्याचबरोबर आपले ट्रॅफिक पोलीस जे सहकारी आहेत, त्याशिवाय बसस्थानक झालेलं आहे पण बस स्टॉप्स नाही आहेत, त्यासुद्धा सेवा आम्ही देणार आहोत. परत जे आपले रिक्षा चालक असतील, आपले स्ट्रीट वेंडर्स जे आहेत सगळे, फेरीवाले वगैरे, त्यांना सुद्धा आमच्या या महायुतीच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये स्थान असेल व त्यांचे सुद्धा आम्ही प्रश्न विचारात घेणार आहोत.
Thank you.